पत्रकार परिषद घेणार का याबाबत
वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती, श्यामजी बसा, यांच्याशी सतत आमचा संपर्क साधायचा प्रयत्न असतो. जेव्हा जेव्हा बसून आम्ही जेव्हा जेव्हा वेगवेगळ्या फोरमवर एक दुसऱ्याच्या विरुद्ध आलो, तिथे सुद्धा मी त्यांच्याशी बोलत होतो. आम्ही दोन पत्रकार परिषद या कलेक्टर ऑफिसमध्ये पण घेतल्या, तिथे सुद्धा त्यांना बोलवलं होतं. काही वेळेस त्या पत्रकार परिषदला ते लोक आले नाही आणि मी तेच म्हणतो की माझ्या सुरुवातीला हेच बोललो की आपल्या मार्फत माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही यावं. आम्ही ज्या ठिकाणी त्यांना पाहिजे, ज्या वेळेस त्यांना पाहिजे, चर्चेस तयार आहोत, हे आम्ही त्यांना हजारदा सांगितलेलं आहे. पहिली गोष्ट. त्याच्यामुळे आमच्याकडनं तर नेहमीच त्यांच्याकडे गेलेलो आहे. आता राहिली गोष्ट ते लोक का बोलत नाही, तर माझं त्यांना हेच म्हणणं आहे की प्रकल्पामध्ये त्यांच्या ज्या भीती होत्या त्या आम्ही दूर केल्या, त्यांचे सगळ्या मागण्या मान्य झाल्या, ते जिंकले. आमचा प्रकल्प आम्ही समुद्रात ढकलला, त्याच्यासाठी आमची कॉस्ट वाढली. मी त्यांना इतक्यादा सांगितलं की तुम्ही जेवढ्या मान्य केल्या, मागण्या मान्य केल्या, त्या सगळ्या तुमच्या मान्य झाल्या, तुम्ही जिंकले. आता तुमची भूमिका हा प्रकल्पामधून स्थानिकांना आणि त्यांना कसा फायदा होईल यासाठी पाहिजे. आता मी याच्या व्यतिरिक्त काय करू शकतो? मी त्यांना फक्त रिक्वेस्ट करू शकतो की आपण यावं आणि चर्चा करावी. ते जेव्हाही जिथेही आम्हाला बोलवतो, तो तुमचा दुसरा प्रश्न आहे. आम्ही कुठेही यायला तयार आहोत, त्याच्याबाबत काही दुमत नाहीये. आणि त्यांचे बरेचसे जे मंडळी आहेत ते इंडिव्हिज्युअल वैयक्तिकरित्याशी माझे चांगले संबंध आहेत, तत्वता विरोध आहे त्यांचा, वैयक्तिक मला थोडी विरोध आहे. त्याच्यामुळे आम्ही जेव्हाही भेटतो सकारात्मक दृष्टीनेच भेटतो आणि आम्ही त्यावेळेस प्रत्येक वेळेस ते त्यांना आम्ही सांगायचा प्रयत्नच करतो. पण आता ती औपचारिक जी चर्चा आहे ती त्यांनी करावी हेच मला आपल्या तर्फे मी त्यांना आवाहन करतोय.
नाही, पण त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे की त्यांनी अपील केले आहे सर्वोच्च न्यायालयात. मला वाटतं 6 जानेवारी ती अपील निवडणूक सुप्रीम होती त्यांची, आणि त्याच्यामुळे असं वाटतं की म्हणजे अजून ते तुमच्याशी अप्रोच झाली नाही, त्याचा विरोध कायम आहे अजून त्यांचा.
कसं आहे श्यामजी, हा प्रश्नाला मी आता लास्टचा उत्तर देतो, म्हणजे परत परत रिपीट करण्यात अर्थ नाही. त्यांनी हायकोर्टात केलं होतं. 3 नॉर्मल प्रकल्पाला एकच टप्पा असतो, इथे DTPAचा पण टप्पा होता, त्याने परवानगी दिली, ECने परवानगी दिली. ते लोक ग्रीन ट्रिब्युनलमध्ये गेले, तिथे त्यांच्या विरुद्ध निकाल केला. त्यांनी हायकोर्टामध्ये याचिका टाकली. मे 2024 मध्ये हायकोर्टाने 70 पानी निकाल देऊन प्रत्येक गोष्टीचा उहापोह करून त्यांची जी रिट पिटिशन निकाली काढली. आता शेवटच्या कोर्टात ते गेलेले आहेत, त्यांची इच्छा आहे, मी काही त्यांना थांबवू शकत नाही, तो त्यांचा अधिकार आहे. पण माझं परत त्यांना सांगणं, की आम्ही त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आता त्यांनी सकारात्मक दृष्ट्या आमच्या समोर यावं. अजून काही मागण्या असतील त्याही आम्ही आपण त्याच्यासोबत, मी हे नाही म्हणत की मान्य करेल, माझ्याकडे पण मांडाव्यात असंही त्यांनी यावं तर चर्चेला आलं तर त्या होईल. जी.
मी नरेश मर्दे. आपण सांगितलं की सी फेअरचा कोर्स करण्यासाठी 2-2.5 लाख रुपये खर्च होईल, तो आम्ही स्वतःने खर्च करायचा का म्हणजे?
बर्दे साहेब, जर तुम्हाला स्वतःला करायचं असतं तर आम्ही काय डिक्लेअर केलं असतं? आम्ही करणार आहोत.
आणि दुसरा प्रश्न आहे, आमच्याकडे मेडिकल कॉलेज नाही, मुलांना शिकण्यासाठी मेडिकल कॉलेज नाही, तर आम्ही खर्च करून दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जातो किंवा आउट ऑफ कंट्री जातो. शिवाय मच्छीमारांना फिश मार्केट नाही, फिश मार्केट नाही. आणि एक रोजगारचा संबंध आहे. मी जन्मसमयामध्ये मी एकटा पण गेला की वाढवण पण पोर्ट झाला तर आपल्याला रोजगार मिळेल किंवा देश मजबूत होईल.
तो तुमचा पहिला आहे की मी त्यांना उत्तर दिलंय की हा खर्च आम्ही करणार आहोत आणि मी हे सांगितलं की 100 हे सुरुवातीला आहे. होऊ शकतं की जर खूप मोठी डिमांड आली तर डेप्युटी डीजी साहेब इथेच आहे, तर आपण तिथेच करू, म्हणजे अजून खर्च कमी होईल. पण पालघरमध्ये जे लोक रहिवासी आहेत त्यांचा खर्च आम्हीच करणार. हे आम्ही तुम्हाला 100 असो की 1000, पहिली गोष्ट.
खेडेगावात जर बघितलं तर गावाकडे निर्मिती आहे. खेडेगावात म्हणजे खूप छोटे गाव आहे, तर तिकडे तुम्ही बोलतात की जर हे पोर्ट चालू झाल्यानंतर तिकडे जर नोकरी मिळणार तर आमच्या ऑप्शन असे पाहिजेत की इंग्रजी कमसे कम बोलता आलं पाहिजे. पण आमच्या भागामध्ये आता आमचं मच्छीमार आहे, मच्छीमार आपले असे आहेत की इंग्रजी तर खूपच खूप कमी की नाही सांगू शकत. मग मी तुम्हाला असं जर तुमचं पोर्ट होत असेल किंवा नक्की फायनल असेल तर आमच्या विद्यार्थ्यांसाठी एवढं शिक्षण करण्यासाठी एवढं बनवा फ्रीमध्ये की इंग्रजी जी त्या तुमच्या पोर्टमध्ये इंग्रजी आता तरी नाही पण पुढच्या भविष्यात आहे की ती पुढे आमची मुलं आहेत ती पुढच्या लेवलमध्ये बसल्या पाहिजे. नाहीतर आमच्या आता बाजूला 1 and 2 आहे, तिथे आमची लोक नाही आहे. आणि तुम्हाला ते सांगतो, ऍक्च्युली भीती याचीच आहे की जे 1 and 2 बाहेर पडलेले लोकांना आज त्यांची घरं पण अशी आहेत ना, तर तुम्ही कधी जाऊन बघा ती.
ठीक आहे, तुमचा प्रश्न कळला. मी पहिली गोष्ट असं आहे की इंग्रजीची काही फारशी गरज नाही सगळ्या गोष्टींना. आता जे सी फेअरचं तुम्ही बोलले त्याला जुजबी जी 12वीपर्यंत जी इंग्रजी शिकतात सगळे शिकतात, तेवढीच इंग्रजी लागते, कारण की सी फेअर बाहेर पण जातो, तर त्यांच्या सेफ्टीसाठी याच्यासाठी ते जरुरी असतं की त्यांना थोडं इंग्रजी लागतं. पण सगळ्या जॉबसाठी इंग्रजीची गरज नाही, कारण की पोर्ट हा महाराष्ट्रात आहे, पोर्ट वरोरलाच आहे, त्याच्यामुळे तिथे जे लोक काम करणार ते मराठीच बोलणार आहे. आपलं सगळं वार्तालाप हे मराठीतच होतं, त्याच्यामुळे त्याचा बाऊ करायची काही गरज नाही. पण ज्यांची शिकायची इच्छा आहे आणि तसे जर आम्हाला लोक मिळत तर आम्ही त्यांच्यासाठी ते सुरू करू, तो काय फार मोठा प्रश्न नाही.
सर.
एक त्यांना.
नमस्कार सर, मी आशा वर्कर, चिंचणी गावची उपसरपंच आहे.
माझी मागणी मी घेऊन आली आहे, पण बऱ्याचशा गोष्टी आता इथे कळलेल्या आहेत. पण प्रश्न असा आहे की तुम्ही सांगितलं की 12वी पास किंवा 12वीवरती शिकलेल्या मुलांना आपण ट्रेनिंग देणार आहोत, पण बरीचशी मुलं अशी आहेत की 10वी नंतर ITI करतात, 10वी नंतर डिप्लोमाला जातात आणि आफ्टर डिप्लोमा ते डिग्री करतात. मग अशा मुलांसाठी तिथे नोकऱ्या नाहीत का?
नाही नाही, तुम्ही तुमचा काहीतरी गैरसमज झाला. हा फक्त ह्या जॉबसाठी हे फक्त जे आपण जे कोर्स करतोय ना त्याच्यासाठी, बाकी कोणत्याही स्किलिंगसाठी कोणतीच अट नाही. फक्त लिहिता वाचता यावा एवढीच अट आहे, जी जेणेकरून मग त्यांना त्यांचा व्यवहार तो आहे आणि ते सगळ्यांनाच येतो. फक्त हा जो कोर्स आहे तिथे बाहेर जावं लागतं, म्हणून इथे 10वी 12वीची अट आहे, इंग्रजीची अट, बाकी कुठेच नाही. ही आता
सर, सर, पालघर जिल्ह्यामध्ये आपण जे वाढवण पोर्ट तयार करत आहे त्याच्यात फार मांग झालेली आहे सर. जे पिछडे लोक आहेत, बाकी सर्व लोक आहेत, त्यांच्यासाठी आपण काय उपयोजना करणार आहे, शाळा वाढवणार आहे की पुढे नेणार आहे? आणि दुसरं सर, आपण सांगितलं की अतिरिक्त ॲक्टिव्हिटी काय होणार नाही. इथे जसं गुजरातमध्ये ड्रग्सचा मोठा मोठा खेळ येतो सर, आपल्याकडे देखील येऊ शकतो. लोक तिथे भीतीचं वातावरण आहे आणि लोक घाबरलेले आहे सर, त्याच्यासाठी आपण काय करणार?
डस्ट बद्दल काय बोलतो तुम्ही? डस्ट, ड्रग्स,
ड्रग्स जे ड्रग्स इथे पालघरवासी घाबरलेले आहे, त्यांच्या युवा पिढीसाठी काय मोठं हे होणार आहे?
इथे हा भारतातला सगळ्यात मोठा कंटेनर पोर्ट आहे. इथे ड्रग्सचा काही संबंध नाही, ना हतियार येतात ना ड्रग्ज येतात. कंटेनरमधून ड्रग्ज आणि हतियार हे आले तर ते पकडलेच जातात, कारण की ते तिथे चेकिंग होतं ड्रग्ज. त्याच्यामुळे इथे पण ड्रग्सचा काही फारसा हे नाही, त्याच्यामुळे तुम्ही ती भीती निराधार. राहिली गोष्ट आदिवासीसाठी आम्ही एरिया बेस्ड अप्रोचचा पण प्लॅन तयार केलेला आहे. जिथे जिथे जे जी गरज आहे, मी फक्त प्रोजेक्ट ऑथॉरिटी म्हणून मी महाराष्ट्र सरकार, भारत सरकार यांच्या सगळ्या योजना त्याला पूरक आहेत. आपण फक्त त्याला एखादी योजना घेऊन या. आता मी यांना भेटलो, यांनी मला सकारात्मक 10 सांगितल्या, मी सगळ्या गोष्टी मान्य केल्या 11 पैकी 10, आणि आम्ही आता त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन पण केलं. तसं तुमच्याकडनं काही आल्यावर आपण त्याला बघूया.
सर नमस्कार, गजानन मोहिते, तारापूर मित्र संपादक. माझा प्रश्न असा आहे की पालघर जिल्ह्यातून कौशल्य विकास प्रोग्रामसाठी नोंदणीकृत किती लोक आहेत आणि त्यांना आतापर्यंत ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे किंवा नाही, आणि देण्यात येणार आहे तर कुठे देण्यात येणार आहे आणि कधीपासून देण्यात येणार आहे?
आता मी जे सांगितलं की 2000 लोकांनी नोंदणी केली, आतापर्यंत आम्ही जे जे आले त्यांना ट्रेनिंग देत गेलो, असे 700 ते 800 लोकांना आम्ही ट्रेनिंग दिलं. आता जो सिस्टमॅटिक एफर्ट्स आता जानेवारीपासून सुरू होतो, तर 2000 लोकांनी नोंदणी केली आहे. त्याच्यामधून आता किती बॅचेस त्यांना ही ट्रेनिंग घ्यायची इच्छा आहे त्यांना सगळ्यांना आपण तसं ट्रेनिंगचं करूया. तर त्याच्यामुळे ते आता हे जानेवारीपासून हे रेग्युलरली सुरू होणार.